कष्ट दमदार आहे म्हणून तर वागण्यात रुबाब आहे. असंख्य मित्र परिवार जोडलाय कारण की स्वभाव इमानदार आहे.
प्रत्येक जण बोलतं की बायको ही खूप त्रास देते, पण असं कधी कोण बोलतं का की संकटाच्या वेळी तीच तर साथ देते.
शेवटी तुम्ही मला किती हरवण्याचा प्रयत्न केला ना, शेवटी तुम्हाला हेच ऐकायला येईल.
पैसा सगळं काय आहे हे म्हणायला पण खिशात पैसाच लागतो.
झूठ का ये धंधा है, खूब है ये चलता, माल पानी आजकल झूठे को है मिलता.
पैशाचा माज नाही भावा, नावाचा माज आहे. जिंदगी अशी जगतो, स्वतःच राज्य आहे.
अपने बाप का, अपने बाप का ना समझो.
ज्या नात्यांमध्ये भांडणं नाही होणार त्या नात्यांमध्ये प्रेम तरी कुठून येणार?
बापाच्या पैशावर बुलेट घेऊन फिरण्यापेक्षा स्वतः पैसे कमवा आणि बापाला इंडोर मध्ये फिरवा, मग स्वतःला शेट माना.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आयुष्यात हजार चुका करा, पण एक चूक हजार वेळा करू नका.
धुक्यात जसे चांदणे, मुक्याने तसे बोलणे.
स्वतःच्या प्रयत्नावर विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तीला नशिबाची गरज लागत नाही.
ओ शेठ, भेटला ना आम्हाला पण गोळीगत धोका.
बापाने जन्म गर्दीत उभा राहिला नाही तर गर्दी करायला दिलाय.
हे हात वरती, हात वर, सनी भाई के लिए हात ऊपर.
मन नेहमी समुद्रासारखं मोठं ठेवा, नद्या स्वतःहून तुम्हाला भेटाय येतील.
थांबा रे थांबा. रोक.